काल आपण बघितलं की कशा पद्धतीने तिकीट वाटपाचा जो काही गोंधळ झालेला होता. एम I am पक्षात सुद्धा जे काही स्थानिक माजी नगरसेवक होते, पंचवीसपैकी बावीस नगरसेवकांचंही तिकीट कापण्यात आलेलं आहे. नेमकं काय घडलं आहे का बावीस नगरसेवकांना त्यांचं माजी दावेदारी असताना, पक्षासोबत एकनिष्ठ असताना त्यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे? पाठीमागं आपण भाजपचं जे काही गोंधळ बघतोय, शिवसेनेचा गोंधळ बघतोय, परंतु एम I am सारख्या पक्षातसुद्धा यात काय नेमकं तथ्य आहे? आपल्यासोबत माजी जिल्हाध्यक्ष शेख अहमद सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय नेमकं सत्य आहे. काय सांगाल सर?
प्रकरण असं आहे, एम I am पक्षाचे जे आमचे माजी नगरसेवक तथा पदाधिकारी तथा कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाला असं वाटतं की जेव्हा निवडणुका होतात स्थानिक स्वराज्य संस्थांचे, महानगरपालिका असो, नगरपालिका असो किंवा ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, कार्यकर्ता जो असतो तो पक्षाची एक ताकद असतो, तो एक बॅकबोन असतो पक्षाचा, ठीक आहे ना. त्याच्यासाठी पक्षाला न्याय देणं जे आहे तर अशाच वेळेस त्यांना जे आहे तर आपण न्याय देऊ शकतो. बरोबर आहे प्रत्येक पक्षाचा की प्रत्येक पक्षाला जिथं जे आहे उमेदवारी द्यायची असते, एका तर एक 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 तिकीट द्यायचं असतो, पण तिथं पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लोक जे आहेत इच्छुक असतात आणि जे पक्षाचा लोकांमध्ये मतदारांमध्ये एक आपला एक स्थान असतो, लोक त्यांना ॲक्सेप्ट करतात, अशा पक्षांकडे जास्ती जे आहे तर कार्यकर्ते असतात, ठीक आहे. असं जे आहे आता महानगरपालिकेसाठी जे डिस्ट्रीब्युशन पक्षातर्फे करण्यात आलेलं आहे, तर आमच्याकडे अशी पद्धत झालेली आहे का one man army. M I M पक्षाचे आमचे माजी खासदार IMTIYAZ JALIL साहेब जे आहे ते फक्त आणि फक्त पूर्ण महाराष्ट्रात एकमेव पदाधिकारी आहेत का जे पूर्ण पक्ष चालवतात, ठीक आहे. जे प्रत्येक वेळेस असं होतं की पक्षात प्रत्येक पक्षात जे आहे ते कार्यकारिणी असते, तिथे जिल्हाध्यक्ष असतात, शहर अध्यक्ष असतात, एक संघटन असतो, निरीक्षक असतात आणि ते कुठं ना कुठं जे आहे तर त्यांचा इन्व्हॉल्वमेंट जे आहे तर पक्षात असं वेळेस जे आहे तर निर्णय करण्यासाठी करण्यात येतो.
बरोबर.
पण इथं आहे प्रत्येक आमच्या पक्षात आता एकोणतीस महानगरपालिकाच्या निवडणुका चालू आहे, तर फक्त IMTIYAZ JALIL साहेब एकमेव असे जे आहे ते आमचे पदाधिकारी आहेत की ते स्वतःहून प्रत्येक महानगरपालिकात निर्णय घेत आहेत. माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी, माजी जिल्हा अध्यक्ष, कार कोर कमिटी हे काहीच त्यांनी जे आहे ते ठेवले नाही. काय असे टाईम आला पक्षावरती की तुम्ही कुठेच जे आहे तर पक्षाचं जे आहे तर कार्यकारिणीच ठेवली नाही, पूर्ण बरखास्त करून टाकली. मुंबईसारख्या महानगरमध्ये, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये तुम्ही पक्षाचं जे आहे तर पूर्ण संघटन आणि नेटवर्क जे आहे ते कोलॅप्स करून टाकलं. शहरात आज औरंगाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एकमेव आमचा खासदार इथे होता, आमदार इथे होता, ते स्वतः होते, एक संघटन होता. आज संघटन कुठंच नाही आहे. मागची निवडणुका नगरपालिका नगरपरिषद झाले तर एक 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 सीट आमची पूर्ण जिल्ह्यात जे आहे ते निवडून आलेली नाही आहे. तर तिथे खासदार होतात, त्यांची सीटं यायला पाहिजे होती, एम I एमचे आमचे उमेदवार निवडून यायला पाहिजे होते. का अशी परिस्थिती झाली? तर हे आता त्यांना विचारायला कोणीच तयार नाही आहे आणि ते कोणाला सांगायला काही तयार नाही. आता जे महानगरपालिकेत ज्यांनी जे आता तिकिटांचं वाटप केलं तर आमचे पक्षाचे पंचवीस नगरसेवक इथे होतात, माझी विरोधी पक्षनेते इथे होते, गटनेते इथे होते, पण त्यांनी कोणालाच विश्वासात घेतलं नाही. इवन दो त्यांनी चर्चाही केली नाही कोणासोबत. ते आणि त्यांचा मुलगा बिलाल जलील हे एकमेव जे होतं दोघेच जे आहे तर निर्णय घ्यायचे. आणि शेवटी पूर्ण नगरसेवकांचे त्यांनी पंचवीसचे पंचवीस जे आहे तर त्यांचे जे आहे तर हे तिकीट जे आहे तर कट करून टाकले. का? त्यांचा मुलगा त्यांच्या मित्रांमध्ये उभं राहून सांगतो, आता आम्ही जे ते उमेदवार रेडी केलेले आहेत ना, ते पूर्ण उमेदवार असे केलेले ते आमच्या कानाखालचे,
ओके, म्हणजे कानावरचे नको.
कानावरचे आम्हाला नाही पाहिजे. हे जितके होते ना आता कानावर गेलेले होते. यांनी मागच्या वेळेस पूर्ण नगरसेवक एक जागी येऊन त्यांनी जे उमेदवार फायनल केलं होतं त्याला आम्ही जे आहे तर विधानसभेसाठी नकारलं होतं. नगरसेवकांमधून नासिर सिद्दीकी जे आमचे गटनेते होते आणि विधानसभेचे उमेदवार होते त्यांना आम्ही असदुद्दीन ओवैसी साहेबांना रिक्वेस्ट करून जे आहे तर त्यांच्याकडून ते फायनल करून आणलं होतं. तर पुढच्या वेळेस बी असंच होणार आहे. हेच नगरसेवक राहिले, हे विरोधी पक्षनेते होतील, गटनेते होतील आणि आणि येणाऱ्या विधानसभेला हेच जे आहे तर उमेदवारी मागतील. ह्याच्यासाठी त्यांनी पूर्ण जे आहे तर सिनियर जितके होते सगळ्यांना कट केला. दुसरा, इतकी मोठे प्रमाणात आपल्याकडे कार्यकर्ता आहे, माजी पदाधिकारी आहेत, सक्षम आहेत ते निवडणुकी लढण्यासाठी, फायनान्शियली बी आहे आणि लोकांमध्ये बी आहे. मग उमेदवार दुसऱ्या पक्षाकडून आणायची गरज काय आहे?
हम्म
जिथे आमचे चार नगरसेवक आहे, तुम्ही एक बी नगरसेवकाला तिकीट देत नाही आणि बाहेरून आणून जे आहे तर दोन लोक इम्पोर्ट करून त्यांना जे आहे तर उमेदवारी देतात. मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष राहिलो होतो, माझ्या घरातून तिथे नगरसेविका होती, तो प्रभागामध्ये आम्ही सक्षम होतो, आम्हाला नाही दिला, काही हरकत नाही, मला नाही पाहिजे. मी उम उमेदवारी बी दाखल केली नाही या पक्षामधून, कारण मी पक्षाचा कार्यकर्ता, ओवैसी साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि पक्षासोबत आज बी आहे. पण तिथं काय हे आहे की तुम्ही लोकलमधून आमचा एक बी कार्यकर्ता दिला नाही आणि बाहेरून आणून तुम्ही उमेदवार आमच्यावरती जे आहे तिथं लोकांमध्ये थोपून दिला, जे लोक आता ॲक्सेप्ट कर बाहेरच्या वार्डातला, गारखेडातून संजयनगरमध्ये त्यांनी उमेदवारी दिली
हम्म म्हणजे बाहेरच्या वॉर्डातला. ओके, मग त्या वॉर्डातलं त्याला काय समस्या माहिती आहे?
आणि तिथून आमचे सहा लोक उमेदवार मागणारे होते.
हम्म
जर जनरल कॅटेगरी किंवा ओबीसी कॅटेगरी मी होतो, मला द्यायचं नसतं, तुम्ही फुलफिल केली होती तर महिलामधून तुम्ही द्यायचं असतं ना, तुम्ही ते बी बाहेरून दिलं.
बरोबर.
एका घरातून तुम्ही एका याच्यात जे आहे तर दोन उमेदवार देऊन टाकले. तसंच आता प्रभागमध्ये स सहामध्ये त्यांनी एकाच सिलेक्टेड एरियामध्ये तीन उमेदवार दिले आणि पूर्ण प्रभाग खाली सोडून दिला.
काही प्रभाग म्हणजे, आणि असा आरोप होतोय की विनोद पाटील किंवा जे दुसऱ्या समीर राजूकर यांच्याशी चर्चा करून त्यांनी उमेदवारी दिली, अशी चर्चा मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे, जे उमेदवार यांनी दिलेले आहे ना तेच उमेदवार आणि त्यांचे जे सहयोगी आहेत त्यांच्या ग्रुपमध्ये तेच लोक सांगतायत की माझ्या आमच्या उमेदवारासाठी जे आहे तर विनोद पाटील पाटीलने शिफारिश केलेली आहे, आमच्या उमेदवारासाठी जे आहे अखिल नवाब म्हणून सोशल वर्कर आहे त्यांनी जे आहे तर शिफारिश केलेली आहे. हे लोक को हे पक्षाचे कार्यकर्ते होते की पदाधिकारी होते, हे लोक हे आहेत जे एम I एमच्या विरोधात होते.
बरोबर.
विधानसभा असो लोकसभा असो त्यांचीच निवडणुकीच यांच्या विरोधात होते. यांना पाडायला जे आहे तर हे लोक जे आहे तर भरपूर जे आहे तर यांचं योगदान होतं. आज ते लोक तुम्हाला जवळीक होतात आणि आमचे कार्यकर्ते जे पक्षाचे रात्रंदिवस मेहनत करतात, भांडणं करतात, केसेस त्यांच्यावरती होतात, मग त्यांना उमेदवारी का नाही, हा प्रश्न आहे.
बरोबर. कदीर मौलाना सारख्या माणूस जो कट्टर एम I एमच्या विरोधक होता त्याच्या मुलाला उमेदवारी कशी दिली जाते?
ते आता ते कळत नाही की नेमका काय याच्यात जे आहे तो प्रकार घडलेला आहे. त्यांनाशी आम्ही जे आहे आता प्रश्न करतोय पण ते उत्तर द्यायला तयार नाही. आमची तर परिस्थिती असू अशी करून त्यांनी ठेवलेली की आमचे फोन उचलत नाही, आम्ही मेसेज केलं तर रिप्लाय येत नाही. म्हणजे आमची चूक काय आहे? पक्षात आम्ही राहा आहे ते आमची चूक आहे का किंवा यांचे आम्ही मागे कॅमेरे घेऊन हिंडत नाही ही आमची चूक आहे?
हम्म.
यांनी नेमकं हे करायला पाहिजे की पक्षा पक्षाचा कार्यकर्ता कसा असतो, नेमकं त्यांनी काय करायचं. असे लोकांना हे तिकीट देतात की जे लोक फक्त यांची व्हिडिओग्राफी करतात, रात्रंदिवस मोबाईल मेगा सोशल मीडिया यांचं चालवतात, ते उमेदवार होऊ शकतात.
हम्म.
मग पक्षाचे बाकीचे पदाधिकारी का उमेदवारी होऊ शकत नाही?
आता सध्या तुमची काय भूमिका असणार आहे? आता जे काही नगरसेवक आहेत,
हे पहा, आम्ही आमची सरळ भूमिका आहे की आमचे पक्षाचे वरिष्ठ असदुद्दीन ओवैसी साहेब यांना आम्ही स्पष्टपणे जे आहे तर विनंती केलेली आहे की IMTIYAZ JALIL साहेब हे जे प्रोफेशनली सगळं करतायत, ही पक्षाची आयडिओलॉजी नाही आहे. ती आपली आयडिओलॉजी जी आहे तर पक्षावरची आणि कार्यकर्त्यांवरची थोप थोपवण्याचा जे आहे तो प्रयत्न करतात. पक्षाची आयडिओलॉजीवर आम्ही आहेत. असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या नेतृत्वाला विश्वास करून आम्ही पक्षात आहेत, पक्ष सोडून गेलेलो नाही आहे. आज बी पक्षात आहेत भरपूर कार्यकर्ते, पण IMTIYAZ JALIL साहेब जोपर्यंत अध्यक्ष आहेत तोपर्यंत पक्षाचं काम होऊ शकत नाही, कारण त्यांचं पर्सनल काम करायला आम्ही नोकरीवरती नाही. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी आहे, आम्ही पक्षासोबत आहे. IMTIYAZ JALIL साहेबांना जे आहे तर ते अध्यक्ष पदा पदावरून हटवल्या पाहिजे आणि त्यांची जे आहे तर इंटरफेरन्स औरंगाबाद शहरामधल्या हे पूर्ण इलेक्शन प्रोसेसमधून त्यांना बाहेर करायला पाहिजे.
आता सध्या कार्यकारिणी आहे का, म्हणजे की जिल्हा बॉडी किंवा ते त्यांचे पदाधिकारी असतील ना आता सध्या?
कोणीच नाही आहे, सगळी डिझॉल्व केलेली आहे. एकमेव आमचा असा पक्ष आहे की जो निवडणुकीच्या पूर्वी सगळं काही डिझॉल्व करून टाकतो प्रत्येक वेळेस.
पण नवीन कार्यकारिणी दरवेळेस होती,
तर मग निवडणुका झाले की नवीन कार्यकर्ते होती, मग ते लोकांना तयार करतात, कार्यकर्ते रेडी करतात, मग निवडणूक आली की पुन्हा आम्ही डिझॉल्व करून टाकतो.
यूज अँड थ्रो.
हा यूज अँड थ्रो नाही आहे, आम्ही सॉक्स झालेलो आहेत.
अच्छा
मोजा असतो ना पायात घालण्याचा, मी चांगला म्हणतो सॉक्स आहे, म्हणजे आवश्यकता असली का घालायचं, नंतर काढून ठेवून टाकायचं, फेकायचं नाही.
अच्छा ओके. हम्म.
खराब झालं तर पुन्हा वॉश करून वापरायचं, पुन्हा त्याला काढून जे आहे ठेवून टाकायचं.
आता तुम्ही बघा, सगळ्याच पक्षात ही एकनिष्ठ लोकांची हे जे काही दुखणं चालू आहे, भाजपमध्ये तेच किस्सा आहे, शिवसेना असेल, एम I एममध्ये तर हा किस्सा कुणी आजपर्यंत सांगितला नाही. तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, आता काय वाटतं बरं, हे सामान्य कार्यकर्ते पक्ष जे आहेत ते असे नेते बनतात पक्षातनं, त्यांनी पण पक्षातनं कार्यकर्ता बनून नेता झालेले, पण नेते झाल्यानंतर त्यांना पक्षाची किंमत, पदाधिकाऱ्यांची किंमत कळत नाही का?
नाही, आता जे स्वार्थी झालेले आहेत त्यांना मी नेता समजत नाही. ठीक आहे, तुम्ही पक्षाचे नेते होते, लोकांनी तुम्हाला जे आहे तर पक्षाला पक्षाचे जे नेतृत्व ओवैसी साहेब आहे, अकबरुद्दीन ओवैसी साहेब आहे, त्यांना जे आहे तर पाहून लोकांनी आपल्याला मतदान तुम्हाला केलं, निवडून आपल्याला आणलं, तुम्ही त्याच्यामुळे सेलिब्रिटी झालात, पण तुम्ही त्याचा गैरफायदा जे आहे तर घेतलेला आहे. तुम्ही लोकांसाठी जे आहे तर काम करत नाही, पक्षासाठी काम करत नाही. स्वतः एक सेलिब्रिटी जे आहे तर स्वतःला शाहरुख खान सारखं जे आहे तर समजून जे आहे तर तुम्ही वापरत, ते पक्षाची आयडिओलॉजी नाही आहे. तुम्ही पक्षाच्या आयडिओलॉजी विरोधात आहे. याच्याविरुद्ध जर पक्षाने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे पक्षासाठी जे आहे तर झटणारे लोक आहेत त्यांचं एक संघटन नवीन एक तयार करून जे आहे, जसं नासिर सिद्दीकी साहेबांनी सांगितलं होतं काल बी की हैदराबादहून जे आहे तर कोणीतरी ऑब्झर्वर किंवा एम एल ए कोण मोठा नेता इथं आम्हाला पाठवा, ज्यांच्या नेतृत्वात आम्ही जे आहे तर काम करू शकतो आणि जे प्रतिष्ठा पक्षाची लोकांमध्ये आहे त्याला जीवन ठेवू शकतो.
निश्चितच आपण बघतोय कशा पद्धतीने सर्वच पक्षामध्ये एम I am असेल, शिवसेना असेल, भाजपमध्ये पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत, एम I am पक्षातल्या जे आपल्यासोबत शेख सर आहेत त्यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये IMTIYAZ JALIL हा मेसेज बघत असतील किंवा हा व्हिडिओ बघत असतील तर IMTIYAZ JALIL यांना एकच संदेश आहे, कार्यकर्त्यांची क्यू करा, कार्यकर्ते यांच्यामुळेच तुम्ही मोठे झालेले आहात. नेता बनल्यानंतर कार्यकर्त्याशिवाय नेता नसतो, नेता हा कार्यकर्त्यांसोबतच असतो.